नमस्कार मंडळी, Deep's Home Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक अत्यंत पौष्टिक आणि चवदार महाराष्ट्रीयन पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे मटकीची उसळ. ही भाजी खास करून कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात खूप आवडीने खाल्ली जाते. मटकी म्हणजे मोड आलेली मटकी आणि ही आपल्या आरोग्यासाठी तर खूपच फायदेशीर आहे. ही आपण डाळ वरण भाताबरोबर तर एवढी सुंदर लागते आणि टेस्टी लागते ना, तर आपण ही आज रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी घेतलेली आहे मटकीची उसळ. मी हे एक दिवस भिजत ठेवलेली रात्रभर आणि मग दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवस याचे मोड काढलेले. मोड बघा कसे मस्त आलेले आहेत आणि स्वच्छ धुतल्यानंतरच मी ही भिजत घातलेली आहे आणि परत एकदा मोड आल्यानंतर हे धुतलेलं आहे मी. आणि ह्याच्यासाठी मी मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे छोटा, मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या 2, कढीपत्ता घेतलेला आहे आणि लसणाच्या 2 पाकळ्या टेचून घेतलेल्या आहेत. मसाला घेतलेला आहे मी याच्यासाठी खास करून घाटी मसाला 1 चम्मच घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि हळद पावडर अर्धा चम्मच घेतलेले आहे. आता इथे मी कढई ठेवलेले आहे आणि कढईमध्ये आपण 2 ते 3 टेबलस्पून ऑइल टाकू शकतो. मी 2-2.5 टेबलस्पून घेतलेला आहे आणि मग कांदा कढीपत्ता टाकलेला आहे. व्यवस्थित आपल्या कांद्याला शिजवून द्यायचा आहे आपल्याला आणि मग थोडंसं लालसर होत आलं की मग याच्यामध्ये लसूण आपण जे 2 घेतलेले ना लसूण, ती टेचून टाकायची आपल्याला, अख्खी टाकायची नाही आहे. आणि मग थोड्या वेळाने आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं आहे. ते थोडं शिजल्यानंतर टोमॅटो आणि मिरची मी अशी कट करून घेतलेली आहे, उभी चिरून घेतलेली आहे. तुम्ही बारीक पण चिरलात तरी चालेल, पण हे दिसायला पण आपल्या भाजीमध्ये छान दिसते आणि छान लागते अशी पण. तर हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे तेलामध्ये, टोमॅटो पण आणि कांदा पण. आणि हे थोडंसं आपलं शिजत आलं टोमॅटो कांदा की मग आपण हे बघा थोडंसं आता लालसर होत आलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मटकी घालणार आहोत. मटकी व्यवस्थित ती पाण्यातून काढली आहे. मी मटकी कशी भिजत आधी पूर्ण पाण्यात भिजत घातलेली, त्याच्यानंतर मग पाण्यातून काढली आणि मग पाणी पूर्ण काढल्यानंतर मग ते मोड आलेलं आहे. तुम्ही कपड्यामध्ये पण पाणी काढून बांधून ठेवू शकता, त्याच्याने पण मोड चांगले येतात. मी अशीच पाणी काढून ठेवलेली, तर मोड अति उत्तम आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि मग हे तेलामध्ये आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. ह्याचा कुबट असा वास असतो ना तो जाईपर्यंत आणि कच्चा पण जाईपर्यंत आपल्याला ही तेलामध्ये अशी व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. आणि मग मस्तपैकी तेलामध्ये परतून झाली का मग हे आपण झाकण लावून ठेवूया. 5 ते 7 मिनिटासाठी झाकण लावून ठेवणार आहोत.
आणि 5 ते 7 मिनटानंतर ती थोडी शिजली जाते आपली मटकी. आणि मग ह्याच्यामध्ये आपण हे बघा थोडी आता शिजलेली आहे. पूर्ण ही आपल्याला भाजी वाफेवरती शिजवायची. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. जो घाटी मसाला घेतलेला तो 1 टेबलस्पून आणि हळद पावडर अर्धा टेबलस्पून आणि मीठ चवीनुसार. हे आपल्याला टाकल्यानंतर हे हलवून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थितपणे. मसाला त्याच्यामध्ये पूर्ण एकजीव झाला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे हलवायचं आहे. तुमच्याकडे जर टाईम नसला मटकी घरात भिजवण्यासाठी तर तुम्ही बाहेर मार्केटमध्ये पण अशी रेडी मटकी भेटते मोड आलेली, ती तुम्ही घेऊ शकता. हलवून झाल्यानंतर परत आपण हे झाकण लावून ठेवणार आहोत 5 मिनटासाठी, 5 ते 7 मिनटासाठी. जोपर्यंत ही नरम अशी दिसत नाही तोपर्यंत तुम्ही ठेवू शकता. 5 मिनटात झाले तर 5 मिनटात तुम्ही काढू शकता. माझी 5 मिनटात व्यवस्थित झालेली. हे बघा एकदम मऊसूर झालेली आहे आता ही. तरी पण थोडं 2 मिनटासाठी मी ठेवणार आहे झाकण लावून ह्याला. आणि मग 2 मिनटानंतर ही बघा ही आता प्रॉपर आपली मटकी झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण फ्रेश कोरिअंडर, जशी कोथिंबीर आपली फ्रेश असते ना, ती टाकणार आहोत वरून गार्निशसाठी आणि मग हलवून घेणार आहोत. आता इथे आपली भाजी झालेली आहे. जर मंडळी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आपली ही मटकीची भाजी रेडी झालेली आहे. आपण हे टिफिनला पण घेऊन जाऊ शकतो आणि वरण भात बरोबर तर अप्रतिम लागते आणि चपातीबरोबर तर एकदमच खास. अगदी 10 ते 15 मिनिटात ही रेसिपी तयार होणारी आहे. जास्त साहित्य यासाठी लागणारे नाही आहेत आपल्याला, जास्त मसाले नाही आहेत त्याच्यामध्ये आणि जास्त स्पायसी पण नाही आणि जास्त ऑइली पण नाही. अगदी परफेक्ट अशी आणि आरोग्यासाठी एकदम चविष्ट रेसिपी आहे ही. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला नक्की कळवा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर चला मंडळी, बाय बाय, टेक केअर. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह.